नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, काही लोक घरातील तिजोरी किंवा पैशाची जागा रिकामी ठेवतात, परंतु वास्तुशास्त्रामध्ये ते योग्य मानलं जात नाही. पैशासोबतच या पाच गोष्टी नेहमीच तिजोरीत ठेवाव्यात असं म्हणतात. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या सर्वांवर राहते आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी. प्रत्येकालाच घरातील पैशाची तिजोरी नेहमी धनाने भरलेली असावी आणि त्यात कधीही कशाचीही कमतरता भासू नये असं वाटत असतं. पण कधीकधी काही लोकांना मेहनत करूनही यश मिळत नाही, तर त्यांनी हा खास उपाय नक्की करावा, ज्यामुळे तुम्हाला धनाच्या बाबतीत नक्कीच फायदा होईल. काही लोक घरातील तिजोरी किंवा पैशाची जागा रिकामी ठेवतात, परंतु वास्तुशास्त्रामध्ये ते योग्य मानलं जात नाही. पैशासोबतच या पाच गोष्टी जर तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवल्यात तर देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या सर्वांवर सदैव राहील आणि कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तर त्यातली पहिली वस्तू आहे पिवळ्या रंगाची कवडी. असं मानलं जातं की लक्ष्मी देवीला पिवळ्या रंगाची कवडी खूप प्रिय आहे. ती नेहमी पैशाच्या कपाटातच ठेवली पाहिजे. ही पिवळ्या रंगाची कवडी कोणत्याही शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या कपाटात ठेवू शकता. दुसरं म्हणजे कमळाचं फूल. कमळाचे फूल भगवान विष्णूंच्या हातात असते, तसेच लक्ष्मीचे आसन मानले जाणारे कमळाचे फूल तिजोरीत ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या पूजेत कमळाचे फूल अर्पण करून ते घराच्या तिजोरीत ठेवावे. हे फूल ठेवल्यावर सुकले तर लगेच बदलून दुसरे फूल ठेवावे. असं केल्याने तुमची संपत्ती वाढेल आणि लक्ष्मी देवी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. तिसरं म्हणजे हळकुंड. धार्मिक कार्यात हळदीचा वापर शुभ मानला जातो. एक हळकुंड तुमची आर्थिक अडचण दूर करू शकतो. फक्त गुरुवार किंवा शुक्रवारी एक हळकुंड घ्यावं आणि लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून ते हळकुंड तिजोरीत किंवा पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवावं. असं केल्याने लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर राहून तुम्हाला धन समृद्धी मिळेल.
असं सांगितलं जातं. चौथी गोष्ट आहे आरसा. वास्तूमध्ये आरशाचं महत्त्व विशेष मानलं जातं. असं म्हणतात, आरशात दिसणारी वस्तू दिप दुप्पट होत असते. घराच्या तिजोरीत उत्तर दिशेला छोटासा आरसा लावावा किंवा तिजोरीत ठेवावा. मग बघा तुमच्या धनात कशी चमत्कारिक वाढ होते ते. पाचवी आणि शेवटची गोष्ट आहे लाल रंगाचं कापड. लक्ष्मी देवीला लाल रंगाचं कापड शुभ ठरतं. तुमच्या पैशांच्या जागी अकरा किंवा एकवीस रुपये लाल कपड्यात बांधून ठेवा आणि नंतर शरद पौर्णिमा, त्रयोदशी किंवा दीपावली अशा कोणत्याही शुभ दिवशी हे लाल रंगाचं कापड बदलून त्यामध्ये ठेवलेले पैसे दान करा आणि नवीन कापड ठेवा. तर मंडळी, पैशासोबतच या पाच गोष्टी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवल्यात तर देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील आणि तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नवीन आध्यात्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.